गणेशोत्सव काल, आज आणि उद्या. गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा प्राण आहे. लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये या उत्सवाला सार्वजनिक रूप दिलं आणि समाजजागृतीचं, ऐक्याचं महान साधन बनवलं. त्याकाळी मंडपात राजकारण, सामाजिक प्रश्न, स्वदेशीचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला जात होता. आज गणेशोत्सव अधिक भव्य, आकर्षक आणि तांत्रिक झालाय. डेकोरेशनमध्ये थीम्स, लाइटिंग, डिजिटल आरास, सोशल मीडियावर लाईव्ह दर्शन अशा आधुनिक पद्धती आल्या आहेत. भक्तिगीतांपासून ड्रोन शोपर्यंत नवनवीन प्रयोग दिसतायत. मात्र या साऱ्याबरोबर प्रदूषण, ध्वनिकल्लोळ आणि खर्चाचा वाढता दिखावा यावर प्रश्नचिन्ह आहे. उद्याचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक असणार अशी आशा आहे. शाडूच्या मूर्ती, मातीतील बीजगणेश, कृत्रिम तलाव यांमुळे निसर्ग आणि परंपरा यांचा समतोल राखता येईल. भाविकांचे श्रद्धास्थान टिकवून आधुनिकतेशी हात मिळवणे हीच खरी वेळेची गरज आहे. गणेशोत्सवाचा सार आहे एकत्र येणे, भक्तीने विघ्नहर्त्याचे स्वागत करणे आणि समाजाला दिशा देणे. म्हणूनच कालचा प्रेरणादायी, आजचा आधुनिक आणि उद्याचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव हे तीनही टप्पे आपली संस्कृती समृद्ध करत राहतील.